सावत्र आईनं मुलीला गरम उलथण्यानं चटके दिलेले आहेत. कोल्हापूरच्या कासारवाडीत माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडली. अंथरुणात लघुशंका केल्यानं सावत्र आईनं मुलीला चटके दिल्याची ही घटना समोर आली. सावत्र आईनं दिलेल्या चटक्यात मुली चिमुकलीचा चेहरा हा अतिशय भाजलेला आहे. तर सावत्र आईकडून पाच वर्षाच्या चिमुरडीचा अमानुष छळ सुरू असल्याचं या निमित्तानं समोर आलंय. सावत्र आईविरोधात M I D C पोलिसात गुन्हा सुद्धा दाखल झालाय. तर पूजा मगरे असं सावत्र आईचं नाव आहे. उत्तम वडिंगेकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. उत्तम, साधारण कधीची ही घटना आहे आणि आता पोलिसांकडून नेमका काय गुन्हा दाखल करून घेण्यात आलाय, पुढची कारवाई नेमकी कशी असणार आहे?
सर, काल शुक्रवारी ही घटना कासारवाडी तालुका हातकणंगले येथे घडलेली आहे. ती अतिशय लहान मुलगी, पाच वर्षाची ती लहान मुलगी, ती सावत्र आई तिची तिला नेहमीच तिचा छळ करत असते, हे आजूबाजूचे नागरिक, स्थानिक नागरिकांनी नेहमीच पाहिलेलं आहे. आणि त्या दिवशी तर तिनं अगदी लघुशंका केल्याच्या निमित्तानं तिच्या चेहऱ्यावरती, अंगावरती आणि अनेक ठिकाणी तिला चटके दिले होते. ही माहिती जेव्हा स्थानिक नागरिकांना समजली, स्थानिक नागरिकांनी तिला विचारलं तेव्हा अतिशय निरागसपणे तिने आपल्या आईचं नाव सांगितलं. तेव्हा जमाव नागरिक जे आहेत ते अतिशय संतप्त झाले आणि गावातील सरपंच त्याचबरोबर इतर सर्व नागरिक एकत्र होऊन त्यांनी तिच्या आईला आणि वडिलांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. पण काही मोठं घडण्या अगोदरच तत्काळ पोलीस तिथे दाखल झाले आणि पोलिसांनी आईला आणि तिच्या वडिलाला दोघांनाही पोलीस स्टेशनला नेऊन आईवरती गुन्हा दाखल केलेला आहे. आता सध्या मुलगी ती उपचार घेत आहे आणि आईवरती गुन्हा दाखल केलेला आहे.
अगदी खरं आहे उत्तम, खरं तर अतिशय अमानुष असा हा प्रकार आणि आता गुन्हा दाखल झालाय, पुढे काय कारवाई होते याकडे आपले लक्ष असणारच आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.